सौंदाणे येथे वडिलोपार्जित शेतजमीन परस्पर केली हडप. सौंदाणे तालुका मालेगाव येथील शेतकरी संजय विजय पवार त्यांची आई श्रीमती जिजाबाई विजय पवार वय 71 यांच्या नावावर मौजे सौंदाणे येथे गट नंबर 420 क्षेत्र 55 आर ही वडिलोपार्जित शेतजमीन आहे. सदर शेतजमीन संजय पवार यांचा सख्खा भाऊ रवींद्र विजय पवार राहणार पारिजात कॉलनी मालेगाव, सख्खी बहीण व भारती सुनील चव्हाण राहणार धांद्री तालुका बागलाण, दुसरी बहीण शैला प्रकाश अहिरे राहणार ब्राह्मणगाव तालुका बागलाण आणि आई जिजाबाई पवार यास हाताशी धरून संगनमताने वरील शेतजमीन नातवास म्हणजे रवींद्र विजय पवार यांचा मुलगा मिलिंद रवींद्र पवार यास विक्री केली आहे. संजय पवार हे जिजाबाई पवार यांचा गेले 20 वर्षापासून सांभाळ करत आहेत. आई जिजाबाई पवारवर कोणत्याही प्रकारचे हातावरील कर्ज नसताना मुलगा संजय पवार यांचा हिस्सा विक्री केला आहे. त्यामुळे माझी फसवणूक झाल्याने प्रचंड प्रमाणात मानसिक त्रास झाला आहे असा आरोप संजय पवार यांनी केला आहे. वडिलोपार्जित शेतजमिनीतील निघणारा हिस्सा मिळण्यासाठी त्यांनी न्यायालयात धाव घेतली आहे. कॅमेरामॅन योगेश ठाकरे समेत शरद पवार, S9 TV news, Malegaon.
नमस्कार.
नमस्कार.
S9 न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे.
Welcome.
प्रथमतः तुमचं नाव सांगा.
संजय विजय पवार, राहणार सौंदाणे.
तुमच्या काही जमिनीबाबत या ठिकाणी काही तक्रारी आहेत, नक्की काय झालेलं आहे, तुमची जमीन नक्की कोणी हडपली किंवा काय झालं, काय सांगणार आहात तुम्ही?
विषय असा आहे तो की आईला मी 20 वर्ष आई माझ्याकडेच होती आणि आईचा सांभाळ पूर्ण मी केला. आणि ज्यावेळी मी सांभाळ करत होतो, दुष्काळ वगैरे अशा अनेक अडचणी आल्या. मग म्हणजे माझ्या पत्नीचं स्त्रीधन म्हणजे माहेरून जे मिळालेलं, मग आईची तब्येत बिघडली किंवा आईला शेतीसाठी काही खर्च लागला, तो पूर्ण खर्च मी करत होतो.
हो.
आणि मला नाही वाटत का 20 वर्षात भाऊ आईशी बोलला पण नाही आणि माझ्या कुटुंबात सदस्यांची कधी त्याने म्हणजे कॉन्टॅक्ट त्याचे नव्हतेच आणि बहिणींची 20 वर्षापासून बोलत नव्हता.
मग काय झालं नक्की त्याच्यामध्ये?
त्याच्यानंतर असं झालं की दोघं बहिणी, भाचा आणि भाऊ हे एकत्र बसले किंवा थोडंसं मलाही कल्पना होती का यांचं काहीतरी चालू आहे. मग अचानक त्यांनी मग मालेगावला त्यांच्या भावाच्या बंगल्यावर मिटिंग घेतली.
भावाचं नाव काय?
रवींद्र विजय पवार.
काय करतात?
तो प्राथमिक शिक्षक आहे, सोनजला येतो.
अच्छा.
मग त्यांनी मग खरेदी करून घेतली. माझा असं एक आरोप आहे तो, ती जमीन जी आहे ती वडिलोपार्जित आहे, म्हणजे माझ्या आईला ते 55 आर दिलेली होती. आणि त्याच्यानंतर मग 20 वर्षानंतर तो आला, मग म्हणे मला आईची सेवा करायची आहे बुवा असं रडत होता. मग मी बी जरा भावनिक झालो बुवा असं की मग आई म्हणे नाही तो मला काही जायचं नाही, मला इथं राहायचं आहे. मग म्हटलं असं नको करू, तू जाय, कारण तो 20 वर्ष तुझ्याशी बोलत नव्हता, आता घ्यायला आला आणि तो रडतो आहे किंवा तो म्हणतोय की मला सेवा करायची आहे. तर मग आई म्हणे तू सांगतो म्हणून मी जाते, पण मला वाटलं तर मी तुला बोलवेल, फोन करेल, कोणाजवळ निरोप देईल, त्यावेळेस तू मला घ्यायला ये.
हो.
मग त्याच्यानंतर त्यांनी मला दुसऱ्या दिवशी फोन केला की माझ्या घरी तू यायचं नाही.
नाही.
मग याच्या मागे त्याचा दृष्टिकोन हाच असेल एक माझा अंदाज की आईचं आणि माझं कुठं संभाषण किंवा आम्ही भेटू म्हणजे भेटू द्यायचे नाही. आणि त्याच्या डोक्यात मग असं काही वाईट विचार होते, मला काही माहिती नव्हतं की तिथं घेऊन जाऊन त्याच्यानंतर मग बहिणीशी 20 वर्ष बोलायचं आणि अचानक बहिणी भाचे वगैरे आणि ते मग त्याच्या पद्धतीने तो व्यवस्थित मग बाकी ते पण म्हणतात की आता रवीचं मध्ये बदल झाला बुवा व्यवस्थित. मग त्याच्यानंतर त्याने आईचा पाय फ्रॅक्चर झाला, पाय फ्रॅक्चर झाला तर मग त्याने नाही सांगितलं.
हं.
आपण मग मी दवाखान्यात गेलो भेटायला, तिथेही बराच 1-2 तास त्यांनी कुठल्याही प्रकारे काही माहिती दिली नाही, आईला भेटू दिलं नाही. नंतर मग अजून 1-2 जण होते, मग आईला भेटायला मी तिथं, मग तिथं पण आईजवळ उभं राहून किंवा माझ्यात आणि आईमध्ये कुठल्या प्रकारे संभाषण किंवा काही असा काही होऊ दिलं नाही.
हो दिलं.
मग असं चालू असं असं म्हणजे त्याच्या डोक्यात हे वाईट विचार होते. मग बहिणींना बोलून वगैरे मग आर्थिक आमिष दाखवलं का काय डन झालं असेल, मग बहिणींमध्ये भाव म्हणजे एक मला शंका आहे ती. मग त्यांनी मग ती खरेदी करून घेतली. मग मला शंका होती, मग मी थोडंसं मग तलाठी तात्या असो किंवा मालेगावला जर गेलो तर मग तहसील कार्यालय असो, मग माझी पाळत होती बा थोडंसं काही ही गोष्ट घडणार आहे बा असं. तर नंतर मला माहिती मिळाली, मग त्या नोंदवरती मी ॲक्शन घेतला आणि त्याच्यानंतर मग आता कायदेशीर प्रोसिजर चालू आहे.
ज्या ठिकाणी ही जमीन नावावर केली गेली त्या तहसीलदार असेल, तलाठी असेल, यांना तुम्ही या संदर्भामध्ये विचारणा केली?
हम्म, हम्म. हो हो
जर त्या ठिकाणी तुमचंही नाव त्या जागेवरती होतं, तुम्हाला बाजूला डावलून ही जमीन नावावर केली गेली असाही तुमचा आरोप आहे. तुमचं नाव होतं त्या जागेवरती जमिनीमध्ये, मग तुम्हाला न सांगता ती जमीन ते तुमची सही कशा पद्धतीने केली?
हो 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 हो.
परस्पर सही कशी काय केली?
नाही नाही, सही नाही काय केली त्यांनी. त्यांनी कसं केलं की दोघं बहिणी आणि भाऊ, म्हणजे जनरली तिथं ती माहिती बुवा संजय विजय पवार म्हणजे माझ्या माहिती खरेदीमध्ये असा कंस मारलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म,
पण मग त्या तिघांनी बुवा त्यांनी संमती दिली की मग जनरली माझं असं मत आहे की त्यांनी हेच दाखवलं खरेदीमध्ये की आम्ही दोन बहिणी आणि मी एक भाऊ, आणि त्या माध्यमातून त्यांनी ती खरेदी केलेली आहे.
हम्म. मग त्याच्यामध्ये कंस दाखवलेला असेल बी तरी पण तुमचं उतार्यावरती नाव तर ते येतच असेल ना त्याच्यामध्ये. कंस दाखवला गेला म्हणजे त्या कंसामध्ये जो कंस येतो त्याच्यामध्ये तो मयत माणसाला तो कंस पडतो, बरोबर ना?
नाही. हं. हो हो हो. बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, मग जर तुमचं नाव त्या उतार्यावर होतं तर त्यांना विचारणं किंवा या गोष्टी करण्याची गरज होती तुम्हाला?
हं. हं. नाही साहेब, तो उतारा म्हणजे जनरली आता आमचा तो वडिलोपार्जित उतारा आहे, जे माझे काका असतील किंवा चुलत भाऊ असतील, सगळ्यांचा तो उतारा आहे.
हा. अच्छा, पूर्ण कॉमन उतारा होता.
बरं, कॉमन उतारा आहे, सगळ्यांचे नाव.
त्या उतार्यामध्ये तुमचं नाव होतं ना?
हो हो, नाव आहे जुनं.
अच्छा.
फक्त ही 55 जे आर आईला दिलेलं होतं की अर्ध घर किंवा विहिरीत हिस्सा, बरोबर आहे, आई हे आईला दिलेलं होतं, बरोबर.
हा, मग तो उतारा स्पेशल होता का?
पेशंट या उतार्यावरतीच आहे.
याच उतार्यावर म्हणजे त्याच्यामध्ये तुमचे सर्वांचे नाव होते.
हो हो हो. आणि जनरली म्हणजे तिथं काही म्हणजे चुलत भाऊ असेल किंवा काका ज्यांची क्षेत्र काय काय म्हणजे विकल्या गेले तर नवीन जे पण ते नाव सुद्धा तिथं मेन्शन झालेले आहे.
मग पुढं काय कारवाई केली तुम्ही? मग तुमचं काम होतं तलाठीपर्यंत पोहोचवणं किंवा मग तहसीलदारपर्यंत जाणं, काय केलं सर?
मग मी तलाठीकडे त्या नोंद रद्द होण्याबाबत अर्ज दिलेला आहे.
नाही, तुम्ही मग ती विचारणा केली नाही का तलाट्याला की बरं ठीक आहे, बाकीच्यांना माहिती नसेल, तलाठी हा गावामध्ये येतो, तुम्ही त्याच्याकडे चार वेळेस तुमच्या कागदपत्रांसाठी जात असतात, मग तलाठीला तुमचं विचारण्याचं काम होतं की तुम्ही हे नाव मी असताना परस्पर तुम्ही कशा पद्धतीने काय केलं नाही?
हो हो, बरोबर बरोबर आहे. हा, नाही, मग मी तलाठी तात्यांकडे गेल्यानंतर मी अर्जच घेऊन गेलो होतो, मला शंका होती. तर मग तात्या म्हणे तुम्ही योग्य वेळी आले की आता 2 दिवसापूर्वीच खरेदी झाली, तर तुमचा अर्ज तुम्हाला वगैरे मग पोच वगैरे लागत असेल तर मी तुम्हाला देतो.
हा हा.
आणि त्या पद्धतीने तात्यांनी सहकार्य केलं बा, जे म्हणजे नियमानुसार जे आहे ते तात्यांनी मला सर्व समजून वगैरे सांगितलं आणि अर्ज पण त्यांनी स्वीकारला आणि मला पोच पण दिलेली आहे.
आणि पुढचं प्रकरण मग तहसीलपर्यंत, तहसीललाही काही विचारणा केली होती का तुम्ही?
हो, तिथेही अर्ज दिलेला आहे मी.
अच्छा.
हो.
मग आता
हा, न्यायालयाची प्रोसिजर असं की जो मिलिंद पवार म्हणजे भावाने काय केलं, तो शिक्षक आहे, मग त्याने असं आपण स्वतः सेफ राहायचं असं म्हणजे त्याने त्याच्या नावावर न करता त्याच्या मुलाच्या नावावर केलं, मिलिंद रवींद्र पवार.
हा,
मग मी वकिलाशी चर्चा मंथन करून आणि त्याला नोटीस आता दिलेली आहे आणि ती नोटीस त्यांनी स्वीकारलेली आहे.
त्याचं उत्तर वगैरे नाही मिळालं का तुम्हाला?
हा, उत्तर मिळालेलं आहे, म्हणजे नोटीस स्वीकारली, उत्तर मिळालेलं आहे.
त्याचं प्रतिउत्तर तुम्हाला दिलं का काही नोटीसद्वारे परत?
आणि अजून तर काही प्राप्त झालेलं नाही.
काय सांगणार आहात पुन्हा आईला काही संदेश द्यायचा आहे का याच्या माध्यमातून?
हा, मला आईला एकच सांगायचं होतं की तिचे 2 मुलं होते आणि 20 वर्ष तिचा एक मुलगा बोलत नव्हता, बरोबर, आणि पूर्ण जबाबदारी मी स्वीकारली. माझी पत्नी असो, माझी मुलगी आणि मुलगा हे कंटिन्यू आई रात्री उठायची किंवा काय म्हणजे वयामानानुसार सेवा करावी लागते, तर सगळ्या गोष्टी केल्या. पण भाऊ अचानक आला आणि आई जात नव्हती, आईची इच्छा नव्हती, पण मी सांगितलं की तुझा मुलगा बघ, मी आग्रह केल्यामुळे आई गेली. त्याच्यानंतर आत्ता जे आईला म्हणजे ते प्रेशर आहे का काय आहे, पण आज आई दबावाखाली आहे म्हणून तिच्याकडनं कदाचित बुवा तिचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे, तर त्यामुळे काही गोष्टी ती बोलू शकत नाही. बोलायचं जरी ठरवलं तर तिच्या मनात जे खरं आहे ती ती नाही बोलू शकत बा असं.
बहिणींशी तुमचं नातं कशा पद्धतीने?
बहिणींची 20 वर्ष जर एक बहीण माझ्याकडे येत होती, जात होती, एक बहीण काही येत नाही. मग तो तो दोघं बहिणींची 20 वर्षापासून बोलत नाही.
त्यांचा कसा सहभाग झाला याच्यामध्ये काय?
सहभाग एवढ्या 3-4 महिन्यात मग म्हणजे माझी वहिनी नंदा वहिनी म्हणून वहिनीचं नाव आहे, तर स्वतःहून तिने त्यांना फोन करायचा किंवा त्याने फोन करायचा. मग थोडेसे मग ते जवळ आले, मग हळूहळू हळूहळू मग 4-6 महिन्यानंतर मग हळूहळू यांनी विषय काढला की मला प्रॉपर्टी पाहिजे किंवा मला करून द्या बाबा, आईचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे आणि मग थोडाफार खर्च लागला मला, पण मला पूर्ण प्रॉपर्टी द्या, त्याला मला एक गुंठे द्यायचं नाही.
तुम्ही त्या भाच्याचा विषय घेतलेला आहे, जे साक्षीदार झाले.
हां हां, भाचा साक्षीदार. याच्यातून माझं एकच म्हणणं आहे की कुठल्याही नात्या गोत्यात कोणाला काहीच हे माहिती नाही. मग बहिणी भाचा वगैरे तिथं बाहेरचा माणूस कोणीच नव्हता. म्हणजे यांनी एकदम म्हणजे प्लॅनिंग खाली केलं की कोणाला समजायला नको आणि पटकन उतार्यावर नाव वगैरे देऊन मग मग माझं एकच आहे की आर्थिक दंड झालेला बहुतेक असेल आणि प्रत्येकाने त्याचा फायदा पाहिला. आणि मी एक शेतकरी आहे, माझ्यावर खूप अन्याय होतो आहे. बहिणी आणि भाऊ शैला प्रकाश आयरे ब्राह्मणगाव बहीण आणि भारती सुनील चव्हाण धांद्री ह्या दोन बहिणी आहेत आणि भाऊ रवींद्र विजय पवार आणि मी संजय विजय पवार.
नाव? बहीण.
आणि भाऊ प्राथमिक शिक्षक आहे, सोनज या ठिकाणी तो आज म्हणजे कार्यरत आहे. आणि मला असं म्हणायचं आहे की दोघं बहिणी आणि भाऊ, हां भाचा, पुतण्या वगैरे आणि आईचा काही नाही बुवा, आईला फक्त या सगळ्यांनी प्रेशर किंवा एक थोडंसं दबाव तंत्र वापरून यांनी मग
भाचा, पुतण्या. तुम्हाला असं म्हणायचं की त्यांनी पूर्ण एकत्र संगनमत करून ही गोष्ट केली, असा आरोप आहे तुमचा.
हो संगनमत करून प्रत्येकाने प्रत्येकाचा कुठंतरी म्हणजे वैयक्तिक फायदा बघितला आणि अशा पद्धतीने ती जमीन हडप करण्याचा प्रयत्न केला. पण माझं एकच आता म्हणजे एक संदेश द्यावा असं वाटतं मला की जेही आई वडील असतील त्यांनी हयात असताना मुलांना व्यवस्थित म्हणजे वाटप वगैरे करून त्याच्यासाठी असे काही की बाबा त्यांचाही उदरनिर्वाह शेवटपर्यंत होईल, बरोबर. त्याच्यात अनेक आहे. मग तुम्ही हे करू शकतात, मृत्यूपत्र लिहून अनेक करून आणि म्हणजे त्यांचाही उदरनिर्वाह व्यवस्थित होईल आणि पुढे मुलांमध्येही भांडण होणार नाही. कारण आपण बघतो आता दररोज बातम्या बघतो, पेपर वगैरे न्यूज वगैरे बघतो की महाराष्ट्रात म्हणा किंवा कुठे जिल्ह्यात म्हणा की शेतकऱ्यांची आत्महत्याचा जास्त म्हणजे आकडेवारी वाढून राहिली.
कारण त्यातले एक कारण.
हा, त्यातलं एक कारण मला एकच एक संदेश द्यायचा आहे की ह्या घटना जर म्हणजे काही बापाने जर व्यवस्थित मुलांसाठी हे केलं तर हे शेतकऱ्यांच्या बापाला म्हणजे शेतकऱ्यांच्या वाट्याला ते दुःख येतं.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.